सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गाव ऐतिहासिक धार्मिक परंपरा लाभलेल्या या सर्वांग सुंदर गावाचा ग्रामदैवत श्रीदेवी कालिका अर्थात काळकाई रवळनाथ पावणाई पंचायतन देवस्थान. सावंतवाडी संस्थानाची गौरवशाली परंपरा लाभलेल्या कालिका पंचायतन देवस्थानाचा वार्षिक जत्रोत्सव 17 डिसेंबर रोजी होत आहे. कालिका म्हणजे शृंगार, कालिका म्हणजे अंगार आणि कालिका म्हणजे कर्दनकाळ. प्रचंड शक्तिरूपिणी आणि तेजस्वी आध्यात्मिक परंपरा लाभलेले हे दैवत आदिशक्ती दुर्गा महाकालीचे एक रूप. नवसापेक्षा नावाने प्रसन्न होणारी देवी. ब्राह्मणदेवाने ज्या देवीला व्याघ्र हे वाहन बहाल केलेले आहे अशी ही अवतारधारिणी महामाया पार्वतीची शक्तिरूपिणी श्रीदेवी कालिका. तिच्यासमोर अनिष्ट, दुष्ट, अन्याय, अत्याचाराची राखरांगोळी होते अन भक्तांच्या एका हाकेसरशी जी त्वरित धाव घेते ती कालिका. कारिवडेच्या पवित्र भूमीत विसावलेल्या या देवीचे महत्त्व सर्वदूर पोहोचलेले आहे. याच महाकाली महातपस्विनी आदिमायेच्या सोज्वल ममतारूपी तेजस्वी महिम्यावर आधारित एक विशेष डॉक्युमेंटरी आमच्या कोकण प्रभाच्या टीमने कालिका मातेच्या चरणी अर्पण केली आहे. कारिवडे गावाचे ग्रामदैवत श्रीदेवी कालिका या जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक दीपक वसंत केसरकर, आमदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ तथा माजी शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य. कारिवडे गावाला गौरवशाली ऐतिहासिक संस्थानकालीन परंपरा लाभली असून संस्थानामध्ये या गावाचा समावेश आहे. याच गावातील देवस्थानाच्या मानकऱ्यांनी सिद्ध महापुरुष मंदिरात नवरात्र उत्सवात घेतलेले रुजवण संस्थानकालीन सावंतवाडीच्या व ओटवण्याच्या दसरोत्सवाला पोहोचल्यानंतरच सुरुवात होते. तसेच ओटवण्याचा रवळनाथ, माडखोलची पावणाई आणि कारिवड्याची काळकाई यांचाही परस्परांशी संबंध आहे. अनेक पिढ्यांपूर्वी हे देवस्थान भैरववाडीत जुना गावठण येथे होते. त्यानंतर सातव्या पिढीने सध्याच्या ठिकाणी या देवस्थानाची पुनःप्रतिष्ठापना केली. 12-5च्या या पंचायतनात गावकर, कुळकर, थळकर, गुरव, घाडी, जाधव, सावंत, गोसावी, सुतार, पोकळे, गवळी, वाजवे यांचा समावेश आहे.
कालिका देवीचा कौल म्हणजे आगळी पर्वणी. 26 तांदूळ जेव्हा बोलतात त्यावेळी समोरच्याच्या शंकेचे निरसन नक्कीच झालेले असते. त्याच वास्तव्याने पुलकित झालेल्या कारिवडे गावात एकजूट आणि एकोप्याचे दर्शन होते.
आमच्या कारिवडे गावात पाडव्यापासून जत्रेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. दसऱ्याचं महत्त्व म्हणजे ते ऐतिहासिककालीन दसरा मानला जातो. सावंतवाडी संस्थान, कारिवडे गाव आणि ओटवणे यांच्याशी ते संलग्न असून कारिवडे गावातील जे रुजवान असतं ते ओटवण्याला गेल्यानंतर नवमी दिवशी किंवा त्या ठिकाणी दसरा केला होता. आणि हे रुजवान त्या ठिकाणी देवीला अर्पण केल्यानंतर दसरोत्सव होतो. त्यानंतर दशमी दिवशी की नाही इकडे दसरोत्सव साजरा केला होता, देवांचे लग्न होतात. तसंच सांगायचं महत्त्वाचं म्हणजे जून महिन्यापासून दर सोमवारी देवळात अभिषेक केला जातो आणि अभिषेक केल्यानंतर 11 वाजल्यापासून की नाही अवसर कुदवले जातात, लोकांची अडीअडचणी सोडवले जातात. एक सांगण्यासारखं आहे म्हणजे की नाही जिल्ह्याच्या बाहेरील लोकसुद्धा येतात आणि 4-4 वाजेपर्यंत की नाही लोकांची कामं केली जातात. बऱ्याच जणांना त्याचा अनुभव आलेला आहे. तसेच ही आमची जी समिती आहे ती 1995 साली आमचे प्रमुख मानकरी दाजीगावकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती. 95पासून ते चालवत होते. त्याच्यानंतर गेल्या 5 वर्षापूर्वी त्यांचेच मुलगे बाबा गावकर हे अध्यक्ष झाले. त्यावेळेपासून आम्ही की नाही चांगल्या प्रकारे देवळालगत देवळात जी आवश्यक असलेली कामं केलेली आहेत. आमचं एक स्वप्न होतं ती धर्मशाळासुद्धा लोकसहभाग असून काय केलेली आहे, ती जवळजवळ पूर्ण झालेली आहे. काय त्याच्यानंतर आमचं आता एक स्नानगृहाचं मोठं स्वप्न आहे, ते पण आता थोड्याच दिवसात पुरं होईल. कारण का त्यासाठी की नाही माननीय दीपक भाई केसरकर यांनी निधी दिलेला आहे. ग्रामपंचायत आता थोडक्यात दिवसात की नाही ते पुरे करील. काय त्यानंतर कळसाचं गळतीचं काम आहे, काय ते पण त्यांच्या निधीतून करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. वर पावसाळ्यात छप्पर गळत होतं, त्यासाठी 3 लाख रुपये साहित्य दिले. ग्रामस्थांच्या सहकार्य असून ते पूर्ण झालेले आहे. काय अशी बरीचशी कामं की नाही झालेली आहेत.
या कालिका देवीचे देवालय हे दक्षिणाभिमुख असून हे देवस्थान श्री कालिका, पावणाई, रवळनाथ या पंचायतनेने नटलेले आहे. देवालयाच्या परिसरात श्री खातियवस, भावई, वेताळ, सातेरी, मलनाथ, म्हारिंगण आदी देवांची छोटी छोटी देवालये आहेत. कारिवडे गावचे ग्रामदैवत श्रीदेवी कालिका या जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक महेश सारंग, जिल्हा बँक संचालक तथा भाजपा जिल्हा संघटक.
जत्रोत्सवाच्या दिवशी सकाळपासून देवीची पूजा, आर्चा, ओटी भरणे, नवस बोलणे आणि फेडणे असे धार्मिक कार्यक्रम होतात. मध्यरात्री देवीची पालखीतून मिरवणूक काढली जाते. सकाळी दहीकाल्याने या उत्सवाची सांगता होते. कारिवडे गावाचे ग्रामदैवत श्रीदेवी कालिका या जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक सौ आरती अशोक माळकर, सरपंच, ग्रामपंचायत कारिवडे. श्री अशोक रामकृष्ण माळकर, उपाध्यक्ष, भाजपा आंबोली मंडळ. संपर्क 9405398242. वर्षभरात देवालयात नवरात्रोत्सव, दसरा, कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरारी पौर्णिमा या कालावधीत देवीची पालखी उत्सव आणि जागर, कार्तिक मास, माघी पौर्णिमेला भंडारा, होळी उत्सव, गुढीपाडवा, महाशिवरात्र, देसरूड आदी धार्मिक कार्यक्रम होतात. देवीच्या वार्षिक उत्सवांतील भंडारा हे एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम प्रतिवर्षी माघी पौर्णिमेला मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी श्री कालिका देवी, श्रीदेव सिद्ध महापुरुष, समाधी पुरुष यांच्या भेटीसाठी देवालयातून तिच्या लवाजमासह पालखी मिरवणुकीने कुडीवर संचारून जाते. श्री सिद्ध महापुरुषाच्या देवालयात देवतांच्या भेटीचा कार्यक्रम होऊन भंडारा घातला जातो. हा एक दिव्य सोहळा असतो. कालिका मातेच्या कृपा आशीर्वादाने दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढत आहे. राज्याप्रमाणे बाहेरील राज्यातील भाविकांनाही या मातेच्या कृपा आशीर्वादाची प्रचिती आली आहे आणि त्यामुळेच आज हे देवस्थान तिच्या नावाप्रमाणेच प्रसिद्धीस आले आहे. या महाकाली कालिका मातेचा जत्रोत्सव 17 डिसेंबर रोजी होत आहे. देवीच्या या तेजस्मयी तेजस्वी रूपाला साष्टांग दंडवत. कारिवडे गावाचे ग्रामदैवत श्रीदेवी कालिका या जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्रीदेवी काळकाई देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती कारिवडे. अध्यक्ष बाबाजी बाबू गावकर, खजिनदार बाळकृष्ण बोंबडे गावकर, सचिव दत्ताराम विष्णू गावडे, सदस्य मनोहर सावळाराम वास्कर, लाडू साबा जाधव, आल्बा खेमा घाडी, अनिल वामन नाईक, शंकर विनायक मेस्त्री, शरद भास्कर परब, कृष्णा हरिश्चंद्र परब, विलास कृष्णा गवळी, कृष्णा बाबूराव परब, शंभा वासुदेव खडपकर, रवींद्र विष्णू ठाकूर, सोनू बापू सावंत.